तर नमस्कार माझ्या मित्रांनो, माझ्या मायबाप बंधू आणि भगिनींनो, आज आपण खापरवाडीमध्ये आलेलो आहोत. तर ह्या खापरवाडीमध्ये ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आपले आडसकर साहेबांना त्याला समजून सांगितलेलं आहे, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं की खरोखर तुम्ही जे प्रचार करतात अप्रतिम आहे. त्या ह्या माध्यमातून सर्व कलाकार टीम त्यांनी आमचं त्यांनी अभिनंदन केलं. आणि असंच आडसकर साहेबांना प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक मुलांनी, बाबांनी, आईवडिलांनी असा प्रतिसाद द्यावा की त्याची निशाणी आहे शेगडी, त्या शेगडीचाच प्रचार चालू आहे. त्याच्यामध्ये अप्रतिम. आणि आमचं पण मत असंच आहे की आडसकर साहेबांना त्यावेळेस चांगल्या बहुमताने आम्ही निवडून देऊ असं गावकऱ्याचं मत
मत आहे. आणि मग सर,
गावकऱ्याचं मत आहे आणि गावकऱ्यांना साहेबाचं चिन्ह आणि नंबर काय आहे ते पण माहिती आहे.
सर्व माहिती.
आम्ही बोलल्या बरोबर त्यांना आम्हाला नंबर सांगितला आणि आम्हाला साहेबांचं चिन्ह.
मग आता आपण काय करू ह्या महाराज, आपण तर आलेलो आहोत, आपल्या मनामनात आणि आपल्या ध्याना ध्यानात हे फक्त साहेबांचं चिन्ह रुजलेलं आहे. मग आपण आता ह्या दादांना विचारू. बरं, तुम्हाला कसं वाटतंय आता सध्याला माजलगाव मतदारसंघात निवडणुकीचं वारं चालू आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
100% सांगतो, ह्या सर्कल मध्ये आडसकर साहेबाला सगळ्यात जास्त लीड आहे सर्कल मध्ये.
दादा, आपलं नाव?
आमचं संतोष लंगडे नाव माझं.
संतोष भाऊ लंगडे हे आज आपल्या समोर जुडलेले आहेत आणि खरोखरच अतिशय आम्हाला आनंद वाटतोय की आम्ही साहेबांचं काम करत असताना आता अख्खा माजलगाव तालुका फिरत आहेत. साहेब, एवढं प्रतिसाद भारी येत आहे साहेबांच्यासाठी.
प्रत्येक गोरगरिबाच्या मनात साहेबच आहेत.
हा, आणि विषय असा आहे की सर्व तरुण मुलं असतील जे साहेबांच्या पाठीशी आहेत आणि युवा नेतृत्व आहे साहेब आपल्यासाठी. मग साहेबांच्या सर्व मागं राहणं आपले हे गरजेचं आहे आणि येत्या 20 तारखेला तुमचा सर्वांचा मतदान रूपी आशीर्वाद साहेबांवर असाच राहील अशी नम्र विनंती करतो. अजून दादा तुम्ही बोला.
मी काहीच बोलू शकत नाही, कारण की आम्ही जे बोलतो ते तोलतो.
वा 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 वा.
आम्ही जे बोलतो ते तोलतो, कारण की आम्ही जे शब्द देतो, कारण की आता दोन्ही साईडला काय ते मराठा समाज आमचा येतोय, त्या साईड मध्ये आडसकर साहेब अपक्ष उमेदवार आहेत.
जी जी.
त्याच्यामध्ये काय होणार, आडसकर साहेबांना खूप फायदा होणार आणि आडसकर साहेबांवर आम्ही मतदान फुल करणार, ही आमची ग्वाही.
असं तुमचं सर्व प्रतिसाद आम्हाला राहू द्या.
गावातून सगळ्यात जास्त लीड देऊ, 10 का होईना मतदान बाकीच्या पेक्षा, चोट्यापेक्षा सगळ्यात जास्त आडसकर साहेबाला देऊ, एवढं सांगतो आणि थांबतो.
वा वा वा, धन्यवाद.